बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. काँग्रेसचे चौऱ्याऐंशीवं अधिवेशन गुजरातमधील अहमदाबाद इथं होत आहे. यात पहिल्या दिवशी काँग्रेस कार्यकारिणी समितीची सी डब्ल्यू सी बैठक चार तास चालली. आज दुसऱ्या दिवशी मुख्य अधिवेशन साबरमती रिव्हरफ्रंट इथं होत आहे, ज्यामध्ये देशभरातील सतराशेहून अधिक काँग्रेस कमिटीचे प्रतिनिधी सहभागी होत आहेत. यात महाराष्ट्रातील नेत्यांचाही समावेश आहे. या अधिवेशनासाठी उपस्थित असलेले काँग्रेस आमदार नाना पटोले आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर निशाणा साधलाय. काँग्रेसचे हे अधिवेशन चौसष्ट वर्षांनी गुजरातमध्ये होत आहे. यावर्षी महात्मा गांधी काँग्रेस अध्यक्ष म्हणून शंभर वर्ष पूर्ण करत आहेत. याशिवाय सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती देखील आहे. दोन्ही महापुरुषांचा जन्म गुजरातमध्ये झाला होता, म्हणूनच काँग्रेस पक्ष हे अधिवेशन गुजरातमध्ये आयोजित करत आहे. यापूर्वी एकोणीसशे एकसष्ट मध्ये भावनगर इथं अधिवेशन झालं होतं. स्वातंत्र्यानंतर गुजरातमध्ये काँग्रेसचा हा पहिला कार्यक्रम होता. त्यानंतर आमा हे अधिवेशन होत आहे. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाला भारतात प्रत्यार्पित करण्यात येणार आहे. याबाबत काँग्रेस नेते नाना पटोले म्हणाले की अशा लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत त्याला इथं आणलं जात नाही तोपर्यंत आपण कशावर विश्वास ठेवू शकतो? वास्तविक नरेंद्र मोदी यांनी दाऊद इब्राहिमला भारतात परत आणणार अशी घोषणा केली होती, त्याचं काय झालं असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. काँग्रेस पक्षाचे कोणतेही राजकीय नुकसान झाल्यास त्यावर सी डब्ल्यू सी बैठकीत चर्चा केली जाते. कमतरता दूर करण्यासाठी निर्णय घेतले जातात. काँग्रेसमध्ये लोकशाही आहे, तिथं भाजपमध्ये लोकशाही नाही. मोदी आणि अमित शहा जे काही बोलतात तो भाजपचा निर्णय असतो, अशा शब्दात पटोले यांनी भाजपवर निशाणा साधला.
महायुती सरकारमध्ये कृषी मंत्री झाल्यापासून आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे माणिकराव कोकाटे चांगलेच चर्चेत आहेत. त्यांच्यामुळे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील अनेकदा अडचणीत येताना दिसून येत आहे. त्यातच आता अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीला देखील माणिकराव कोकाटे उशिराने पोहोचले. त्यामुळे अजित पवार त्यांच्यावर चांगलेच भडकले होते. या बैठकीत अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांना चांगलेच फैलावर घेतले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवार यांच्या मुंबईतील देवगिरी निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीला माणिकराव कोकाटे अर्धा तास उशिराने पोहोचले होते. तोपर्यंत राष्ट्रवादीचे इतर नेते देवगिरी बंगल्यावर दाखल होऊन बैठकीला सुरुवात देखील झाली होती. मात्र माणिकराव कोकाटे उशिरा पोहोचल्याने अजित पवार यांनी त्यांना चांगलेच फैलावर घेतले. आधीच माणिकराव कोकाटे हे प्रसार माध्यमांमध्ये वादग्रस्त वक्तव्य करत असल्याने पक्ष अडचणीत येताना दिसून येत आहे. त्यात अजित पवार यांच्या बैठकीला देखील माणिकराव कोकाटे उशिरा पोहोचले. पक्षाच्या वतीने आयोजित जनता दरबारात देखील ते हजर राहत नाहीत. या सर्व बेशिस्त वर्तणुकीवर अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांना खडेबोल सुनावल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवार यांच्या उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साप्ताहिक आढावा बैठक लोकप्रतिनिधींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाली. या बैठकीमध्ये राज्यातील विविध प्रश्नांबाबत तसेच प्रत्येक आमदारांच्या विधानसभा मतदारसंघातील कामकाजाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली.
निधी अभावी कामे रखडता कामा नये, लोकांची गैरसोय होऊ नये अशा सूचना अजित पवार यांनी आपल्या मंत्र्यांना केल्या आहेत. त्याचप्रमाणे अधिक कार्यक्षम होण्यासाठी अजित पवार यांनी सर्वांना आग्रह केला. या बैठकीबाबत अजित पवार यांनी स्वतः एका पोस्टच्या माध्यमातून माहिती दिली आहे.
गरोदर महिलेच्या मृत्यूनंतर अडचणीत सापडलेल्या पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. या घटनेची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीनं आपला अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केलाय. या अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. या प्रकरणात मंगेशकर रुग्णालयाला दोषी ठरवण्यात आलं असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता रुग्णालयावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भात सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थापन केलेल्या समितीचा अहवाल सादर झाला असून यामध्ये रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. वास्तविक या प्रकरणात तनिषा भिसे यांच्यावर रुग्णालयानं तातडीनं उपचार करण्याची जबाबदारी होती. मात्र या प्रकरणात भिसे यांच्या कुटुंबाकडे पैशाची मागणी करण्यात आली. त्यांना डिपॉझिट जमा करण्याचं सांगण्यात आलं होतं. रुग्णालयाच्या वतीनं देखील ते मान्य करण्यात आलंय. त्यामुळे या प्रकरणात आता रुग्णालयाला दोषी ठरवण्यात आलंय. हा अहवाल आल्यानंतर आता रुग्णालयावर काय कारवाई होणार हे पाहावं लागेल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय संदर्भात पुणे पोलिसांनी देखील मोठं पाऊल उचललंय. आता या रुग्णालय परिसरात आंदोलनास बंदी घालण्यात आली आहे. रुग्णालयाच्या शंभर मीटर परिसरात हे निर्बंध लागू असणार आहेत. रुग्णालय परिसरात रुग्णांच्या नातेवाईकांशिवाय इतर सामान्य व्यक्तींना एकत्र जमण्यास प्रतिबंध घालण्यात आलाय. या निर्णयानुसार मंगेशकर रुग्णालयात एक, दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येण्यास मनाई करण्यात आली आहे. शिवाय रुग्णालय परिसरात कोणत्याही आंदोलनाला आता परवानगी दिली जाणार नाही असं पुणे पोलिसांनी म्हटलंय. हे निर्बंध पुढील दहा दिवसांसाठी लागू असणार आहेत.
महाराष्ट्रातील हजारो शेतकरी कुटुंबातील शेतीच्या वादावर तोडगा काढणाऱ्या सलोखा योजनेला दोन हजार सत्तावीस पर्यंत दोन वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे. शेतजमिनीचा ताबा, वहिवाटी, परंपरागत तंटे आणि कुटुंबामध्ये वैर निर्माण करणाऱ्या शेतीच्या शेकडो वादग्रस्त प्रकरणावर तोडगा काढण्यासाठी सलोखा योजना वरदान ठरल्याने राज्यातील शेकडो शेतकऱ्यांनी मुदतवाढ घ्यावी अशी मागणी महसूल मंत्र्यांकडे केली होती. विशेष म्हणजे शेतीचे वाद मिटवण्यासाठी एरवी मुद्रांक आणि नोंदणीसाठी येणारा मोठा खर्च या योजनेत केवळ दोन हजार रुपये इतका नाममात्र येतो. या योजनेअंतर्गत आतापर्यंत अनेक कुटुंबामध्ये अतिशय जटिल ठरलेल्या एक हजार सात प्रकरणातील शेतीच्या आपसी वादांसह शेतजमिनीच्या अदलाबदलीच्या प्रकरणाचा समाधानकारक तोडगा निघाला आहे. महसूल विभागाने शेतकऱ्यांच्या या वादविवादावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सुमारे आठ कोटी नव्याण्णव लाख रुपयाची मुद्रांक सवलत दिली आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये शेतजमिनीच्या मालकी हक्कावरून, हिश्शावरून, मोजणीवरून, चुकीच्या नोंदणीवरून व अशा अनेक कारणामुळे अनेक प्रकरणामध्ये वर्षानुवर्षे वाद सुरू आहे. हे वाद अनेकदा कौटुंबिक व सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. या सगळ्यांचा विचार करून डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये महायुती सरकारच्या महसूल विभागाने सामाजिक सौहार्द व सलोखा टिकून राहावा यासाठी सलोखा योजनेची सुरुवात केली होती.
सलोखा योजनेअंतर्गत एका शेतकऱ्याच्या नावावरील जमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे व दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावरील जमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे असणाऱ्या शेतजमीनधारकांचे अदलाबदल दस्तासाठी मुद्रांक शुल्क नाममात्र रुपये एक हजार व नोंदणी फी नाममात्र रुपये एक हजार आकारून मुद्रांक शुल्क व नोंदणी फी मध्ये मोठ्या प्रमाणात सवलत दिली जाते. यामुळे अशा प्रकारच्या वादांमधील जमीन हस्तांतरण प्रक्रिया सुलभ व नाममात्र खर्चात होते. सदर योजनेचा कालावधी दोन वर्षाचाच असल्याने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तो कालावधी संपुष्टात आला.
मुंबईत मराठी आणि अमराठी वाद पेटलाय. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या विरोधात तसंच महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाची मान्यता रद्द करण्यासाठी याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर मनसे नेते आणि मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी भैयांना मुंबईत महाराष्ट्रात राहू द्यायचं की नाही यावर विचार करावा लागेल असं विधान केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर संदीप देशपांडे यांना धमकीचा कॉल आल्याचं समोर आलंय. संदीप देशपांडे यांनी याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी बोलताना संदीप देशपांडे म्हणाले, रात्री सव्वा दहा वाजता मला अज्ञात नंबरवरून फोन आला. फोनवर फक्त शिव्या घालत होता. त्यानंतर पुन्हा फोन केला तेव्हा मी कॉल रेकॉर्ड केला. तुम्हाला घरी येऊन मारू वगैरे धमकी देत होता. असल्या धमक्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाबरत नाही. याबाबत मी पोलीस तक्रार केली आहे. कुणी जाणीवपूर्वक मुंबई आणि महाराष्ट्राचं वातावरण खराब करत आहे का याचा शोध घेतला पाहिजे. तसंच माझं राज ठाकरे यांच्याशी या प्रकरणावर बोलणं झालं असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची मान्यता रद्द करण्याबाबत उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. राज ठाकरे हे हिंदू विरोधी आहेत, त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी सुनील शुक्ला यांनी याचिकेतून केली होती. यावर संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की भैया आमच्या पक्षाची मान्यता रद्द करणार असतील तर त्यांना मुंबईत महाराष्ट्रात राहू द्यायचं की नाही याचा विचार करावा लागेल असं संदीप देशपांडे म्हणाले होते.
महाराष्ट्रात मराठी माणसाने स्थापन केलेले दोन राजकीय पक्ष फोडण्यात आलेत. त्यामुळे मनसेला टार्गेट करण्यामागे महाशक्ती तर नाही हे तपासून घ्यायला हवे, अशी शंका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सतर्कतेचा इशाराही दिला आहे. राज ठाकरे यांनी मनसेच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात आपल्या कार्यकर्त्यांना मराठीचा मुद्दा लावून धरण्याचे आवाहन केले होते. त्यानंतर मनसैनिकांनी विविध बँकांमध्ये जाऊन तेथील कामकाज मराठीत करण्याचा आग्रह धरला होता. यामुळे अनेक ठिकाणी मराठी अमराठी वाद उफाळून आला होता. त्यानंतर राज ठाकरे हे हिंदुविरोधी असल्याचा दावा करत उत्तर भारतीय विकास सेनेने मनसेची मान्यता रद्द करण्याची याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली. या पार्श्वभूमीवर रोहिणी खडसे यांनी या प्रकरणामागे महाशक्ती असल्याचा संशय व्यक्त केला आहे.
रोहिणी खडसे आपल्या ट्विटमध्ये म्हणाल्या की, कालपासून मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी केली जात आहे. पक्षाला विविध इशारे दिले जात आहेत. त्यांच्या पदाधिकाऱ्यांना टार्गेट केले जात आहे. बंधू राजसाहेब मराठी पक्षाचे, मराठी उद्योजकांचे, मराठी भाषेचे किंबहुना महाराष्ट्र आणि मराठी माणसाचे काही पक्षांना वावडे आहे. कारण याआधीही मराठी माणसांनी बनवलेले दोन मराठी पक्ष फोडण्यात आले आहेत. तुम्ही एकदा तपासून घ्यावे, मनसेला टार्गेट करण्यामागे कदाचित महाशक्ती तर नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या भूमिकेत गेलेत. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना नरेंद्र मोदी हे त्यांना म्यूट प्राईम मिनिस्टर म्हणत होते. तेच मोदी आता का गप्प बसले असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे. जगभरातील सर्वच देश ट्रम्प यांनी लादलेल्या कराच्या विरोधात बोलत असताना मोदी गप्प का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मोदींचे भक्त त्यांना विष्णूचा अवतार म्हणत असल्यानं मोदींनी ट्रम्प यांच्यावर सुदर्शन चक्र सोडण्याची मागणी राऊत यांनी केली. ट्रम्प यांनी जगभरातील देशांवर कर लादलाय, अशावेळी चीननं भारताला दिलेली ऑफर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारायला हवी अशी मागणी देखील संजय राऊत यांनी केली. सिंगापूर, नेपाळ, मालदीव यासारखे देश देखील ट्रम्प यांच्या विरोधात जागतिक पातळीवर आपलं म्हणणं मांडतायत, मात्र केवळ भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी गप्प बसलेत असा दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी हे पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या भूमिकेत गेलेत अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. भारतात धार्मिक द्वेष पसरायचा हा जर विषय असेल तर सर्वात आधी भारतीय जनता पक्षावर कारवाई करायला हवी, आधी भाजप हा पक्ष बंद करायला हवा असं म्हणत संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची मान्यता रद्द करण्याची मागणी न्यायालयात करण्यात आली आहे. यासंबंधी उत्तर भारतीय व्यक्तीनं याचिका दाखल केली आहे. यावर संजय राऊत बोलत होते. देशात धीरेंद्र शास्त्री नावाचा एक बुवा गावात एकही मुस्लिम राहू नये अशी भाषा करत आहेत. तो बुवा भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता असल्यासारखं बोलतो. त्याच्या दर्शनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी जातात, म्हणजेच त्याच्या वक्तव्याला भाजपचा पाठिंबा आहे. त्यामुळे सर्वात आधी भाजपवर कारवाई करायला हवी असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय.
भाजपने मतदार यादीत घोळ करून महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जिंकल्याचा गंभीर आरोप काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी बुधवारी केला. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सर्वाधिक जागा आल्या, पण त्यानंतर भाजपने मतदार यादीत फेरफार करून तब्बल पन्नास लाख मतदार वाढवले. त्यानंतर भाजपच्या विधानसभा निवडणुकीत एकशे पन्नास पैकी एकशे अडतीस जागा निवडून आल्या. आता तुम्हीच सांगा, ही कशी लोकशाही, हा कसा निवडणूक आयोग, ही कोणती मतदार यादी या लोकांनी तयार केली? सर्व काही बोगस तयार करून हे जिंकले, असे खरगे यांनी म्हटले आहे. गुजरातच्या अहमदाबाद येथे काँग्रेसचे दोन दिवसीय अधिवेशन सुरू झाले आहे. मल्लिकार्जुन खरगे यांनी बुधवारी या अधिवेशनाला उपस्थित नेत्यांना व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना उपरोक्त आरोप केला. ते म्हणाले, केंद्र सरकार स्वतःला फायदा व विरोधी पक्षाला नुकसान व्हावे या दृष्टिकोनातून तंत्रज्ञान तयार करत आहे. पण आज नाही तर उद्या या देशातील तरुण जागे होऊन तुम्हाला हात पकडून आम्हाला ई व्ही एम नव्हे तर बॅलेट पेपरवर मतदान हवे असल्याचे ठणकावून सांगतील.
महाराष्ट्रात काय झाले? राहुल गांधी यांनी हा मुद्दा यापूर्वी संसद व माध्यमांपुढे उपस्थित केला. आम्ही सर्वजण बोललो, पण त्याचा सरकारवर कोणताही परिणाम झाला नाही. विधानसभा व लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान पन्नास लाख मतदान वाढले. आता तुम्हीच सांगा, ही कशी लोकशाही, हा कसा निवडणूक आयोग, ही कोणती मतदार यादी या लोकांनी तयार केली? सर्व काही बोगस तयार करून हे जिंकले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.